नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर हा जो व्लॉग आहे ना तो शनिवारचा आहे, पौर्णिमा होती त्या दिवशी, हनुमान जयंतीच्या दिवशीचा. तर इथे ना मी सकाळी पोहे बनवायला घेतले. हे आज खूप दिवसांनी क्रिकेट खेळायला गेले होते, म्हणजे लग्नाच्या आधी कधी जात असतील, त्यानंतर गेलेच नव्हते, पण आज गेले होते. तर ते सकाळी फार लवकर गेले होते आणि त्यानंतर मग मी उठले लगेचच ते गेल्यावर देवपूजा करून घेतली, देवघरे स्वच्छ क्लीन केले. तसे देवपूजा हेच करतात रोज, मग जेव्हा मी करते तेव्हा सगळं असं क्लीन करूनच करते. तर मग ते सगळं क्लीन केले, देव्हारा, देव, सगळ्या देवाचे जे पूजेला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या छान अशा क्लीन केल्या आणि मस्त अशी देवपूजा करून घेतली. आ, हो, आणि त्याआधी मी माझं आवरून घेतलं, म्हणजे आंघोळ, नाश्ता, ब्रश वगैरे. नाश्ता मी आधीही केला कारण मला उठलं उठलं खूप भूक लागली होती. तर मी माझे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते खाऊन घेतले, त्याचबरोबर जे केलोग्ज आणि दूध मी खाते किंवा मुसळी आणि दूध ते मी खाऊन घेतलं, कारण उठलं उठलं खूप प्रचंड भूक लागते, कंट्रोल नाही होत. त्यामुळे मी मी सगळ्यात आधी ते खाऊन घेत असते आणि त्यानंतर नाश्ता वगैरे बनवला तर तो खाते. मग म्हटलं चला पोहे बनवायला घेऊयात. आणि आमच्याकडे ना बाकी कुठला नाश्ता होऊ देत नाही तर नाही होऊ देत, पोहे आणि ढोकळा जो आहे ना तो नेहमी होत राहतो, त्यामुळे तो बराही पडतो, पटकन होतं. बाकी काही करायचं म्हटलं की खूप वेळ लागतो, त्यामुळे मी बाकी काही करण्याच्या फंदात नाही पडत. आणि उपमा वगैरे यांना आवडत नाही. आणि मी काहीच आवरलं नव्हतं, फक्त आंघोळ केली होती, मॉइश्चरायझर लावलं, लिप बाम लावलं, टिकली आणि देवपूजा वगैरे करून घेतली होती. केसही विंचरले <laughs> नव्हते, ते तशीच होते. आणि हो, आज आम्हाला जायचं आहे दवाखान्यात, काही ब्लड टेस्ट वगैरे करायचे आहेत, ज्याच्यात ब्लड कमी जास्त आहे की नाही ते कळून जाईल. त्यामुळे तर नवन्या नव्हती आणि तिला उद्या जाऊन आम्ही घेऊन येणार आहोत. तर त्यामुळे आमची दोघांचीच आवरावरी चालू होती आणि मुलं घरात नसेल ना कामं फार पटपट आवरतात. तर इथे मी जे आहे तो माझा तडका झालेला आहे किंवा कांदा वगैरे परतवून झाला आहे. माझ्याकडे ना जे कढीपत्ता आहे तो वाळलेलाच वापरते मी, गावाकडनं घेऊन येताना लक्षात नाही राहत घेऊन यायचा. तर हळद वगैरे टाकली आणि त्यानंतर मस्त पोहे टाकून परतवून घेणार आहे. पोहे फार पटकन होतात आणि यांची आंघोळ चालू आहे तोपर्यंत माझे पोहेही रेडी होतील, कारण मी कट वगैरे करून ठेवलं होतं आधी आणि थोड्या वेळ बसली होती सगळं आवरून देवपूजा वगैरे, आणि तेवढ्यात हे आले. तर लागेल तसं मी याच्यात मीठ घालून घेतले आणि थोडंसं कमी क्वांटिटीत केले, थोडे जास्ती बनवले ना मग ते तसंच शिल्लक राहतात आणि दोघांपुरते एवढे बस होतात. कारण मला आधी पोहे अजिबात आवडत नव्हते, पण आता ना मला खूप पोहे आवडतात, म्हणजे रोज दिले तरीही मी नाश्त्याला खाऊ शकेल. पहिले मी असे अजिबात खात नव्हते. ह्या साईडला आहे ना पोह्यांचा पिवळा कलरच दिसत नाही, पण इकडे घेतला ना की तो थोडा दिसतो, हे माहीत नाही असं का. तर मी आता मस्त असा नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर बाकीची कामं मी आवरून घेते.
आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये आणि मगाशीच हॉस्पिटलमध्ये येऊन काही ब्लड टेस्ट वगैरे करायच्या होते, त्या केल्या. तर त्याचे रिपोर्ट हे घ्यायला गेलेत, कारण अर्धा तासानं त्याचे रिपोर्ट मिळणार होते. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो पी एन जीमध्ये, ते अगदी छोटीशी खरेदी करायला. ते काय हे मी घरी आल्यावर तुम्हाला दाखवेल, म्हणजे मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेल. तर म्हटलं छोटीशी अपडेट द्यावी की असं आज हॉस्पिटलचं जे काम होतं तेही झालं. दीड वाजता आलो होतो आणि साडेतीनला झालं असेल, साडेतीनला वगैरे काम, कारण आत्ता वाजत आलेत पावणे चार. त्यानंतर मग हे थोडंसं जी खरेदी करायची होती ती केली आणि ती का केली हेही मी नंतर सांगेन. अगदी छोटीशी खरेदी, काही जास्ती अशी मोठी नाही. आणि चलो आता इथून घरी जातो. घरी जेवण वगैरे केलं होतं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो जेवण वगैरे करून, कारण म्हटलं हॉस्पिटलमध्ये किती वेळ लागेल सांगता येत नाही आणि गर्दी खूप होती आलो तेव्हा, पण पटकन नंबर आला आणि सगळं चेकअप वगैरे करून झालं, सगळं ओके. फक्त आता ब्लडचं वगैरे रिपोर्ट येतील, थायरॉईडचं वगैरे, त्याहून काय होतं पाहूयात. आणि आता बोलवलं आहे नेक्स्ट मंथमध्ये, म्हणजे आता एक महिना काही यायचं नाही आहे, कारण असं झालं आहे की <laughs> खूप पंधरा पंधरा दिवसांनी गेल्या महिन्यापासून बोलवत होते. मध्ये तर आम्ही नाही आलो आणि नाही होत एवढ्या सुट्ट्या घेऊन येणं, कारण मी एकटी येत नाही, यांना घेऊन यावं लागतं मला सोबत. तर त्यामुळं मग लास्ट टाईम नव्हतं आलो एकदा, त्यानंतर एन टी स्कॅन करायचं होतं तेव्हा आलो होतो. त्याच्यानंतर आज आलो, पंधरा दिवसांनी बोलवलं होतं त्यांनी ब्लड टेस्ट वगैरे करायला, त्यामुळे. आणि आता पुढच्या महिन्यात जेव्हा बोलवलं आहे तेव्हा ॲनिमल स्कॅन करूनच यायला सांगितलं, त्याची चिठ्ठी वगैरे दिली, तर ते करून मग यायचं आहे. पाहूयात आता पुढच्या वेळेस काय होतं आणि आत्ताचे रिपोर्ट कसे येत आहेत ते. मेन थायरॉईडची टेस्ट आहे पहिली तर, आणि आपली एच I व्हीची जी नॉर्मली सगळेच जणं करत असतील प्रेग्नन्सीमध्ये ती, तर तिचा रिपोर्ट बहुतेक लेट येणार आहे का असं काहीतरी आहे, कुठला तरी आत्ता येणार आहे आणि एक सोमवारी देईन बोलले, तर ते व्हॉट्सअपला पाठवून देतील तोही रिपोर्ट, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काम नाही. आणि जेवण वगैरे केलं होतं पण भांडे वगैरे घासले नव्हते, तर आता गेल्यावर भांडे वगैरे घासायचे. आणि संध्याकाळी त्यांना तरी म्हणलं की थोडंसं बाहेर खायला जाऊयात, कारण आवडतं मला बाहेरचं खायला, नाही खाल्लं पाहिजे खरं तर, पण मला हवं असतं, त्यामुळे मी बोलली त्यांना की संध्याकाळी बाहेर जाऊयात. पाहूयात आता काय होतं, जरी गेलो तर पाहूयात. तर हो, आम्ही चार वाजता साधारण घरी आलो असेल, चार साडेचार सव्वा चारला जास्तीत. आणि त्यानंतर मी काहीही शूट केलं नाही. डिरेक्ट आत्ता आठ वाजलेत, बाहेर जायचं आहे. तर बाहेर जायच्या आधी म्हटलं तुम्हाला काय आणलं आहे पी एन जीमधून ते दाखवावं. तर ते म्हणजे ना पूर्ण पॅक.
तर यातनं पैंजण आणलेत ते म्हणजे नवन्यासाठी, आणि अगदी जसे माझे आहेत ना तसेच हे पैंजण आहेत, काहीच फरक नाही आहे. तर हे पैंजण, तिचे पैंजण जे ते दसऱ्याच्या दिवशी तिला आणले होते ते तिने लगेचच तोडून टाकले होते, तर त्यासाठी तिला पैंजण घेऊन आलो, कारण सगळ्यांच्याच पायात असतात आणि तिच्या नाही, आणि तिला आवडतात. तर तिचे एक जुने पैंजण आहे घुंगरावाले, ते बरेचसे खराब झाले, तर ती ते घालत असते सारखी, म्हणून म्हटलं चला पैंजण घेऊयात. तर पैंजण आणि ब्लड रिपोर्ट म्हणजे आज ज्या टेस्ट केल्या त्यात हिमोग्लोबिनची जी आपली ब्लडची टेस्ट असते ती, त्यानंतर थायरॉईड आणि एच आय व्ही अशा तीन टेस्ट होत्या. तर एच आय व्हीचे तर नॉर्मलच येते, कारण प्रेग्नन्सीमध्ये ते सगळेच करतात आणि ती त्यांची निगेटिव्हच असते. आणि दुसरी म्हणजे थायरॉईडची, तर त्याचे रिपोर्ट डॉक्टरला दाखवायचे, ते नंतर आले तर त्याचे जे रिपोर्ट आहेत ते. त्यानंतर ब्लडची हिमोग्लोबिनची थोडीशी व्यवस्थित नाही आली, थोडीशी म्हणजे भरपूर अशी व्यवस्थित नाही आली. आत्ता मला चौथा महिना चालू आहे, म्हणजे पूर्ण होईल चौथा महिना आणि पाचवा चालू होईल. पण यातनं ना माझं जे एच बी हिमोग्लोबिन ते नऊ आलं, त्यामुळे डॉक्टर म्हटले की आपल्याकडे दोन महिने आहेत, गोळ्या औषधं देऊयात, वाढलं तर ठीक आहे, नाहीतर इंजेक्शन, आणि इंजेक्शननी देखील नाही वाढलं तर सलाईन द्यावे लागतील. आणि खरं सांगूत का, नवन्याच्या वेळेस पण माझं असंच झालं होतं. माझं पण तेव्हा माझं सातव्या महिन्यात आठ पॉईंट सात आलं होतं ब्लड, जे एच बी येते. आणि त्यानंतर मला गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिल्या, पण ते वाढलं नाही. शेवटी मला सलाईनच लावावे लागले होते, तेव्हा माझं दहा झालं होतं. तर आता हे दोन महिन्यात ना मला माझं डाएट छान ठेवायचं आहे, मी गोळ्या घ्यायला <laughs> सुरुवात करणार आहे. ह्या दोन महिन्यात मला काही झालं तरी माझं एच बी वाढवायचं आहे, कारण त्या सलाईननी ना फार त्रास होतो, त्यामुळे मला ते नको आहेत. तर पाहूयात काय होतं. <laughs> आणि आज मी आत्ता चालली मिसळ खायला, तर हे तेच म्हणत होते, अगं तू आत्ताच म्हटली होतीस की मी सगळं हेल्दी खाणार, हे खाणार, आणि आता तुला लगेचच बाहेरचं खायला जायचं. पण मला गेले दोन दिवस झाले मिसळ खायची इच्छा होती, तर म्हटलं जाऊन येऊयात, काही हरकत नाही, बाकीचंही खाऊयात, मिसळही खाऊन येऊयात सगळ्यात पहिले. तर आता आमचं तर माझं तरी आवरून झाले, ते आवरत आहेत, त्यांचं आवरून झालं की मिसळ खायला निघूत. आणि पैंजण आता सोमवारी जाऊत आम्ही गावाकडे, तेव्हा देईल तिला, कारण कार्यक्रम आहे थोडासा गावाकडे सोमवारी, त्यासाठी जायचं, तर तेव्हा घालेल, खुश होईल बघून.